वादन ही केवळ एक कला नसून समाज परिवर्तनाचे साधन ठरू शकते, हे अकोल्यातील संकल्प प्रतिष्ठानने सिद्ध केलं आहे. ढोल ताशाच्या मानधनातून गरजूंना मदत, विद्युत शवदाहिनीसाठी निधी आणि रोज एक रुपया चळवळीला पाठिंबा ही नवी सुरावट नक्कीच कौतुकास्पद आहे. अकोल्यातील एक लहानशी संस्था पण मोठ्या संकल्पाची. संकल्प प्रतिष्ठान या संस्थेने समाजसेवेचा एक अभिनव मार्ग स्वीकारला आहे. वादनातून सेवा. मागील अकरा वर्षांपासून कार्यरत असलेली ही संस्था ढोलताशा पथकाच्या मानधनातून दरवर्षी एखाद्या सामाजिक संस्थेला मदत करत आहे. यंदा दायित्व फाउंडेशन या संस्थेला ही रक्कम देण्यात येणार आहे. दायित्व फाउंडेशन अकोल्यातील निराधार, अनाथ आणि उपेक्षितांसाठी कार्य करते. त्यांच्या रोज रुपये एक या मोहिमेला संकल्प प्रतिष्ठानने मोठा हातभार लावला आहे. वर्षभरात फक्त तीनशे पासष्ट रुपयांनी एखाद्याचे जेवण, औषध आणि निवाऱ्याची गरज पूर्ण होऊ शकते, हे या चळवळीचे सामर्थ्य. केवळ इतकंच नव्हे तर संकल्प प्रतिष्ठानने यंदा आणखी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केला आहे. अकोल्यात सुसज्ज आणि पर्यावरणपूरक विद्युत गॅस शवदाहिनी उभारण्याचा. सुमारे पन्नास लाख रुपयांचा हा प्रकल्प रोटरॅक्ट मोक्षधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या सहकार्याने उभारला जाणार असून ढोलताशा वादनातून मिळणारे मानधन यासाठी वापरले जाणार आहे. संकल्प प्रतिष्ठानचे सर्व सदस्य तरुण असून ते शिक्षण व नोकरी सांभाळूनही समाजासाठी वेळ देतात. त्यांचे हे कार्य समाजात नवसंवेदनाची सुरुवात करत आहेत. कलेतून समाजासाठी काहीतरी देण्याची त्यांची भावना आजच्या काळात खऱ्या समाजसेवेचे उदाहरण ठरत आहे.